हे पहा, लाडकी बहीण योजना, काही लाडक्या बहिणींच्या पैशांवर कात्री येण्याची किंवा त्यांना पैसे बंद व्हायची शक्यता आहे. का का असं होत आहे? कारण हे पहा, जवळजवळ 2 करोड 35 लाख महिला, 2 करोड 35 लाख महिला 1500 रुपये महिना घेत आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. परंतु काही ठिकाणी असं आढळून आलं तर 40 ते 50 लाख महिला खोटी त्यांनी माहिती दिलेली आहे. खोटी माहिती म्हणजे काय, अटी ठेवल्या होत्या, 5 एकर जमीन नाही पाहिजे नावावर, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नाही असावं, 4 चाकी गाडी घरात असायला नाही पाहिजे, पेन्शन नाही घ्यायला पाहिजे, अशा अटी ठेवण्यात आल्या होत्या. म्हणजे थोडक्यात काही गरीब महिलांना फायदा व्हावा, गरीब महिलांना, गरीब भगिनींना फायदा व्हावा. परंतु काही भगिनींनी या अटी त्यांनी पाळल्या नाही, त्यांच्यामुळे त्यांचे निरीक्षण करून शक्यता आहे की त्यांचे पैसे बंद होतील 1500 महिना. आता सरकार निर्णय घेत आहे, घेणार आहे, पण आपण असं गृहीत धरू की कोणत्याही महिलेवर असं प्रसंग यायला नको. पण हे सुद्धा कराय की प्रामाणिकपणा दाखवा महाराष्ट्राबद्दल, देशाबद्दल. नुसतं बोलून जयंती म्हणून फायदा नाही. या बहिणींनी प्रामाणिकपणा आणि तुमची दुसरी गरीब बहीण फायदा घेईल, ते काही वाया जाणार नाही. 1500 रुपये तुम्हाला त्या गरीब बहिणीच्या आयुष्यात वेगळंच काही परिवर्तन घडून आणतील. पुष्कळ आपल्या गरीब बहिणी कामाला जातात, तुम्ही पाहत असतील, स्वयंपाकाला, धुणे भांडे, शेतात कामावर जातात, तर त्यांच्यासाठी 1500 रुपये म्हणजे खूप होतात, खूप होतात. तर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल त्या बहिणींनी ही घेऊ नका, प्रामाणिकपणा, इमानदारी दाखवा, महाराष्ट्र प्रेम, देशप्रेम दाखवा आणि ज्या गरीब महिला असतील, खरोखर गरजू आहेत, त्यांना या संधीचा लाभ घेऊ द्या. एवढीच विनंती समजा. दुसऱ्यांना सुद्धा ही विनंती करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. परंतु एका सरकारच्या योजना गरिबांसाठी असतात, त्यांनाच त्याचा फायदा घेऊ द्या, गरिबांनाच त्याचा फायदा घेऊ द्या, असं महाराष्ट्राची देश.